भोकरदन तालुक्यातील चांदा एकोते ग्रामपंचायत कार्यालयामध्ये शिवस्वराज्य दिनानिमित्त गुढी उभारून प्रतिमेचे पूजन पोलीस पाटील दादाराव पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य, आजी माजी सरपंच, उपसरपंच व गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, महिला, अंगणवाडी सेविका, आशाताई व बचत गटाच्या महिला उपस्थित होत्या.
हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो, अभिनंदन करतोय. खरं म्हटलं मित्र हो, आपण सर्वजण सुजाण आहात. आपणाला माहीतच आहे, सहा जून एकोणावीसशे चौऱ्याहत्तर या दिवशी रायगड या निवासी रायगड या किल्ल्यावर, महाराजांच्या राजधानीच्या असलेल्या किल्ल्यावर सहा जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर या दिवशी शिवराज्याभिषेक सोहळा मोठ्या आनंदाने साजरा झाला. त्याच्या अगोदरची इतिहास जर म्हटलं तर तो तुमच्या सर्वांसमोर आहे. शिवकालीन इतिहास म्हटलं तोही तुमच्या सर्वांसमोर आहे आणि शिवकालाच्या नंतरचा इतिहास म्हटलं तोही सर्व सर्वांच्या स्मृतीत आहे. तरी खरं म्हटलं अगोदरच्या धामधुमीचा काळ पाहता नंतर शिवाजी महाराजांनी त्यांच्या जीवनात संघर्ष करून एक मराठी साम्राज्यासाठी एक हिंदवी स्वराज्याचे एक संस्थापक म्हणून त्यांनी एक स्वराज्याची निर्माण केली आहे, स्वराज्य निर्माण केलेलं आहे. आणि त्या स्वराज्य निर्माणाची जी गुढी आहे ती त्यांनी सहा जून एकोणीस सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी रायगडावर शिवराज्य बी शिव त्या स्वतः शिवाजी महाराज यांनी राज्याभिषेक करून, आपल्याला माहिती आहे राज्याभिषेक कसा साजरा झाला. काशीचे गागा भट्ट आणून जगातील सर्व नद्यांचं पाणी एक, एक पवित्र स्नान करून अशा पद्धतीने त्यांनी शि-, शिव-, शिव-, सहा जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर सोळाशे चौऱ्याहत्तर या दिवशी रायगडावर स्वराज्य दिन साजरा केलेला आहे. आणि त्या दिवसापासूनच खरं म्हटलं तर आपल्या महाराष्ट्राला नव्हे पूर्ण भारताला स्वातंत्र्य काय असतं किंवा एक राजा शिवछत्रपती महाराज म्हणून असे साजरे झालेले, अशा या शिव स्वराज्य दिनाच्या निमित्त मी सर्व चांदाई येथील नागरिकांना माझ्या वतीनं व माझ्या परिवाराच्या वतीनं सर्व बांधवांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतोय. आणि
या इकडे.
तो अंगारा आहे देवाचा. काय करताय मग? काय म्हणतो देवाचा अंगारा मी देव. देव
गुलाल गुलाल
गुलाल देव.
आणले का? मला लोक पांगल्या घेतला.